हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की Shankhnaad News चॅनलच्या वतीने येत्या 13 सप्टेंबर रोजी नागपुरात एक पाककला स्पर्धा आयोजित करण्यात येते आहे. गेल्या काही वर्षांपासून Shankhnaad News channel या स्पर्धेचं आयोजन नियमितपणे करत आहे. तर यंदा देखील 13 तारखेला ही स्पर्धा होऊ घातली आहे. उत्कृष्ट दर्जाची स्पर्धा, छान छान बक्षिसं आणि भेदभाव रहित निकाल या स्पर्धेचं वैशिष्ट्य आहे. चला तर मग मित्रमैत्रिणींनो, या स्पर्धेत मोठ्या संख्येने सहभागी होऊया. मीही या स्पर्धेसाठी येत आहे आणि तुम्ही पण नक्की या. मग येताय ना? स्पर्धेचं शुल्क भरताच तुम्हाला स्पर्धेबाबतची विस्तृत माहिती तुमच्या मोबाईलवर उपलब्ध होईल. आणि हो, या स्पर्धेशिवाय आपल्या सर्वांच्या सुपरिचित शेफ नीता अंजनकर यांचा वर्ल्ड रेकॉर्ड देखील 14 तारखेला होऊ घातला आहे. आपल्या स्पर्धेचं बक्षीस वितरण देखील त्यांच्या याच दिवशी म्हणजेच वर्ल्ड रेकॉर्ड नंतर होणार आहे. स्पर्धा कुठे आणि किती वाजता होणार याची माहिती देखील तुम्हाला आम्ही पुरवू. छत्रपती चौक परिसरातील साईबाबा मंदिर समोर असलेल्या संचेती स्कूलच्या विस्तीर्ण आवारात ही स्पर्धा 13 सप्टेंबर रोजी सकाळपासून विविध फेऱ्यांमध्ये सुरू होईल. आणि हो, आकर्षक बक्षिसं तर आहेतच. चला तर मग अजिबात वेळ घालवू नका. शुल्क भरून आपले नामांकन आजच निश्चित करा.